जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण जातोय तळेगाव दाभाडेपासून जवळ असलेला इंदुरीचा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी. खरं तर आजपर्यंत आपण बरेच भुईकोट किल्ले पाहिले, पण हा भुईकोट किल्ला आश्चर्य वाटावं इतका जबरदस्त अशा पद्धतीचा आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि इंदुरीचा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी चला जाऊयात.
पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावरील तळेगाव दाभाडे या गावापासून 3 किलोमीटर अंतरावरती असलेल्या इंदुरी गावात इंद्रायणी नदीच्या काठावरच एक अप्रतिम भुईकोट किल्ला किंवा गढी पाहायला मिळते. गावात प्रवेश करण्यापूर्वीच ही इंद्रायणी नदी आपल्या नजरेस पडते. स्थानिक प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्यामुळे या नदीचे संपूर्ण पात्र हिरव्या जलपर्णीनं वेढलेलं आहे. ही नदी ओलांडून पुढे येताच रस्त्याच्या एका बाजूला इंदुरी गाव तर दुसऱ्या बाजूला सरदार दाभाडे घराण्याचा भुईकोट किल्ला नजरेस पडतो.
मित्रांनो, तळेगाव दाभाडेपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या इंदुरी या छोट्याशा गावामध्ये सध्या आपण पोहोचलेलो आहोत. खरं तर गाव जरी छोटं असलं ना तर याला इतिहास फार मोठा आहे. हे या गावामध्ये प्रवेश केल्यानंतर या गावामध्ये असलेला हा भुईकोट किंवा ही गढी, ज्याला वाडा देखील म्हणता येऊ शकतं, याचं मुख्य प्रवेशद्वार पाहिल्यानंतर या गावाला किती मोठा, किती वैभवशाली इतिहास लाभला असेल याचा नक्कीच आपल्याला अंदाज येऊ शकतो. श्रीमंत सरदार खंडेराव दाभाडे यांनी या गावामध्ये बांधलेल्या भुईकोट किल्ल्याचं हे मुख्य प्रवेशद्वार आपण पाहतोय, ते इतकं भव्य दिव्य आहे ना, म्हणजे पाहताना सुद्धा आपण अचंबित होऊन जातो, इतकं जबरदस्त आहे. या प्रवेशद्वाराच्या वरती दोन्ही बाजूला आपल्याला दोन शरभाची शिल्प पाहायला मिळतात आणि त्यांच्या बरोबर मध्यभागी कमानीच्या टोकावरती आपल्याला श्री गणेशाची देखील एक सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते आणि दोन्ही बाजूला दोन भक्कम असे बुरुज पाहायला मिळतात. तर हे जे मुख्य प्रवेशद्वार आपण पाहतोय, हे प्रवेशद्वार आतून कसं आहे ते पाहूयात आणि सोबतच या भुईकोट किल्ल्याच्या आतमध्ये सध्या काय काय आहे ते देखील पाहूयात. चला.
या भुईकोट किल्ल्यामधील काही वास्तू इतक्या अप्रतिम आहेत की पाहताना आपण अक्षरशः अचंबित होऊन जातो. मराठेशाहीच्या इतिहासातली अनेक रहस्य कदाचित याच वास्तूच्या पोटात दडलेली असतील. छत्रपतींचे अंगरक्षक यसाजी दाभाडे यांचे थोरले पुत्र खंडेराव दाभाडे यांनी 1705 ते 1717 या दरम्यान गुजरात प्रांतापर्यंत धडक मारून बडोदापर्यंतचा प्रांत काबीज केला. त्यावेळी छत्रपती शाहूराजांनी 11 जानेवारी 1717 मध्ये त्यांच्या घराण्याला सरसेनापती ही जबाबदारी देऊन सन्मानित केले.
प्रवेश कमानीच्या आतल्या बाजूलाच आपल्याला हा छोटासा मार्ग इथे पाहायला मिळाला. खरं तर याच्या आतमध्ये एक मोठी खोली आहे, पण त्याच्या आतमध्ये आता सध्या पूर्ण अंधार आहे आणि कचरा सुद्धा भयानक पडलाय. म्हणजे ट्रकचे टायर वगैरे पडलेत आणि मी सांगूही शकत नाही इतका घाण कचरा आहे. त्याच्यामुळे आपण आतमध्ये सध्या जाणं योग्य नाहीये. पण ही खोली फार भव्यदिव्य अशा स्वरूपाची आहे. त्याच्यामध्ये जर उजेड असताना तर आपल्याला पूर्ण खोली व्यवस्थित लक्षात आली असती की नक्की कशा पद्धतीची खोली आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे पन्हाळगड किल्ल्यावरती आपल्याला ज्या पद्धतीनं बांधकाम पाहायला मिळतं ना, अगदी त्या पद्धतीचं बांधकाम आपल्याला इथे सुद्धा इंदुरीच्या भुईकोटामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याच प्रवेश कमानीच्या वरच्या बाजूला नगारखान्यासारखी इमारत आहे, म्हणजे वरच्या बाजूला सुद्धा बांधकाम आहे. तुम्ही बघू शकता मेघडंबरी वगैरे जशी असायची, ज्या जागेवरती असायची ती जागा अजूनही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वरचं जे बांधकाम आहे ते विटांमध्ये बांधकाम आहे आणि खालचं या ठिकाणी प्रवेशद्वाराचं जे बांधकाम आहे ते मात्र पूर्ण दगडामधलं बांधकाम आहे. जे विटांचं बांधकाम आहे त्याची काही प्रमाणात पडझड झाली, परंतु जे खाली प्रवेशद्वाराचं दगडी बांधकाम आहे त्याचा मात्र अजून सुद्धा एकही दगड हलला नाही. इतकं मजबूत अशा पद्धतीचं हे बांधकाम आहे. आता या बाजूने आपण या प्रवेश कमानीच्या वरती जायला जागा आहे का ते पाहूयात. तिकडे तर मार्ग दिसतोय, तुम्ही बघू शकता दगडी पायऱ्या वगैरे दिसतायत. तर त्याच्यावरून आपण तटबंदीवर जाऊयात आणि तटबंदीवरून मग या प्रवेश कमानीच्या वरच्या बाजूला ज्या आपल्याला खिडक्या वगैरे दिसतायत त्याच्या आतमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी जाऊयात.
मराठेशाहीतील एक मातब्बर घराणे असलेल्या सरदार दाभाडे यांच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देत आजही दिमाखात उभा असलेला हा इंदुरीचा भुईकोट किल्ला.
याच मुख्य प्रवेशद्वाराच्या एका बाजूने तटबंदीवरती जाण्यासाठी मार्ग आहे. तुम्ही बघू शकता तिकडे प्रदीप वरती गेलेला आहे आणि तिकडे जात असतानाच इथे आपल्याला, अरे बापरे, इथे बघू शकता एक खोली आपल्याला पाहायला मिळाली. त्या खोलीमध्ये इथं बगदड पडलंय, त्याच्यामुळे इथून डायरेक्ट आपल्याला त्या खोलीमध्ये पाहता येते. परंतु त्या खोलीमध्ये जाण्यासाठी जो पूर्वीचा मुख्य रस्ता होता तो या बाजूने होता. तुम्ही बघू शकता या रस्त्याने आपण त्या खोलीच्या आतमध्ये प्रवेश करूयात. जबरदस्त. एक वैशिष्ट्य या खोलीचं असं की या खोलीमध्ये प्रवेश केल्यानंतर, सध्या उन्हाळा चालू आहे, भयानक ऊन आहे बाहेरच्या बाजूला, पण या खोलीमध्ये आल्यानंतर मात्र अगदी AC रूममध्ये बसल्याचा फील येतोय. म्हणजे एवढं थंड वातावरण आहे, कारण पूर्ण या बाजूला जर पाहिलं तर दगडी बांधकाम आहे आणि जुन्या काळातल्या बांधकामांचं हेच वैशिष्ट्य होतं की त्या दगडी बांधकामांमध्ये तुम्हाला फॅनची, एसीची गरजच पडणार नाही. एवढं थंड अशा पद्धतीचं वातावरण उन्हाळ्यात, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात कोणत्याही ऋतूमध्ये आपल्याला त्या अशा जुन्या खोल्यांमध्ये अतिशय थंड वातावरण पाहायला मिळतं. फारच भारी. इथून आता आपण या तटबंदीच्या वरतूनच त्या वरच्या बाजूला जाऊयात. तुम्ही या बाजूला पाहू शकता, जो बुरुज आपण खालून पाहिला होता त्याची वरची बाजू. या भुईकोटाच्या मुख्य प्रवेशद्वाराला जे दोन बुरुज आहेत ना, त्यातल्या एका बुरुजावरती सध्या आपण पोहोचलेलो आहोत. वरती आहोत सध्या आपण बुरुजाच्या. तुम्ही मागे बघू शकता हे सगळं बांधकाम कसं आहे. अशा फार वैशिष्ट्यपूर्ण जागा ठेवलेल्या आहेत. त्याला खोबणे असं बोललं जातं किंवा मग जंग्या असं बोललं जातं. बऱ्याच गोष्टी टेहळणीसाठी वगैरे त्याचा वापर होत असे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. इथून बरोबर प्रवेशद्वाराच्या मधोमध कोण जातं येतंय हे लक्ष ठेवण्यासाठी देखील अशी व्यवस्था आहे. आणि इथली सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण जागा म्हणजे तुम्ही बघू शकता, इथून सुद्धा वरती जायला पायऱ्या आहेत. आणि आता आपण जिथे आहोत ना, इथे तर फारच जबरदस्त अशा पद्धतीचं बांधकाम आहे, फार सुंदर. आणि विशेष म्हणजे इथून या बाजूला एक खोली आहे आणि ती खोली इतकी भारी आहे ना, ती खोली पाहताना आपल्याला पन्हाळगड किल्ल्यावरती असलेल्या अंबरखान्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. अगदी काही अंशी का होईना आपल्याला त्याच पद्धतीचं बांधकाम या खोलीमध्ये देखील पाहायला मिळतंय. या खोलीच्या आतमध्ये जिकडे बघावं तिकडं मातीवरती आपल्याला अशा पद्धतीच्या काही खुणा पाहायला मिळत आहेत. या खुणा म्हणजे काहीतरी सरपटणारा प्राणी या ठिकाणी असू शकतो, याच्या खुणा आहेत, तुम्ही बघू शकता. इकडून सरपटत सरपटत काहीतरी गेलेलं आहे आणि या संपूर्ण खोलीमध्येच अशा पद्धतीच्या खुणा आहेत, म्हणजे इथे नक्कीच काहीतरी असू शकतं. कीटक असेल किंवा मग साप असेल, माहित नाही नक्की काय. तुमच्यापैकी कोणाला माहित असेल की या खुणा नक्की कशाच्या आहेत तर कमेंट करून सांगा. या संपूर्ण खोलीच्या आतमध्ये अशा पद्धतीच्या खुणा आहेत.
येथील भिंतींवर केलेलं कोरीव काम खरोखर पाहण्यासारखं आहे.
पाहून आश्चर्य वाटावं इतकं जबरदस्त आहे सगळं.
या बुरुजाची बरीचशी पडझड झाली, तुम्ही बघू शकता. वरती जी माती होती ती पूर्ण अशी ढासळली एका बाजूला, त्यामुळे तोल वगैरे जाऊन पडण्याची शक्यता आहे. आणि इथे आणखी एक आपल्याला फार जबरदस्त असा बुरुज पाहायला मिळाला, बघू शकता. मागच्या बुरुजाच्या तुलनेनं याचं बांधकाम अजून सुद्धा काही प्रमाणात आपल्याला व्यवस्थित दिसतंय. चढायला आणि उतरायला दोन्हीसाठी पायऱ्या आहेत, बघू शकता. बुरुजावरून खाली उतरण्यासाठी सुद्धा सगळीकडे असे मार्ग ठेवलेत, बघू शकता. आणि आणखी एक वैशिष्ट्य इथलं असं, प्रत्येक बुरुजाच्या खाली आपल्याला एक खोली पाहायला मिळते. आता आपण वरती एका बुरुजावरती होतो आणि त्याच बुरुजाच्या इथे बरोबर खाली आपल्याला एक खोली पाहायला मिळाली. त्या खोलीमध्ये काय माहित नाही. अरे बापरे, खोली जास्त मोठी नाही, लहानशी, पण पहारेकऱ्यांना बसण्यासाठी वगैरे ही खोली असेल. या भुईकोटाच्या आतमध्ये काही मंदिरं सुद्धा आहेत, त्यापैकी एक सगळ्यात मोठं मंदिर या बाजूला तुम्हाला दिसत असेल. त्याच मंदिरात आपण जातोय. त्या मंदिराची माहिती देखील आपण तिथे गेल्यानंतर घेऊयात.
या भुईकोट किल्ल्याच्या आतमध्ये असलेलं हे कडजाई देवीचं मंदिर. सध्या या मंदिराचे शिखर आणि सभामंडप नव्याने बांधलेलं असून मंदिरातील देवीची मूर्ती मात्र फार प्राचीन आहे.
या भुईकोट किल्ल्याला असंख्य बुरुज असून त्यांची पडझड मात्र दिवसेंदिवस सुरूच आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला इंदुरीचा भुईकोट किल्ला? खरं तर फार सुंदर आणि आश्चर्य वाटावं इतकं जबरदस्त अशा पद्धतीचं या भुईकोटाचं पूर्वी बांधकाम असेल. सध्या मात्र त्याची अवस्था प्रचंड वाईट आहे. इथं खरोखर संवर्धनाची गरज आहे. म्हणजे तळेगाव, इंदुरी या परिसरामधले जर कोणी शिवभक्त असतील तर त्यांनी यासाठी पुढाकार घ्यायला हवा. या गडीची किंवा या वाड्याची सुंदरता टिकून ठेवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला हवेत. कारण 200, 250, 300 वर्षापूर्वीची ही जी काही आपली संपत्ती आहे किंवा हा जो राष्ट्रीय वारसा आहे तो पुढच्या पिढींना माहीत व्हावा, आपल्या पूर्वजांचा पराक्रम त्यांना माहीत व्हावा आणि मराठीशाहीचा इतिहास हा किती गौरवशाली आहे याची जाणीव पुढच्या पिढीला व्हावी ना, यासाठी अशा जुन्या वास्तूंचं जतन करणं अत्यंत गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओवरती, नवीन किल्ल्यावरती. तोपर्यंत जय शिवराय, हर हर महादेव.